नमस्कार, Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, सध्या उन्हाळा चालू आहे आणि आंब्याचा सीझन चालू आहे. मार्केटमध्ये सगळीकडे भरपूर आंबे विकायला आलेले आहेत आणि असं असताना आंबे वापरून वेगवेगळ्या रेसिपीज आपण ट्राय नाहीत केल्या तर मग काय केलं? <laughs> म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय Mango kulfi, तेही ओरिजिनल आंबे वापरून. अतिशय भन्नाट अशी ही रेसिपी आहे, अगदी सोपी आहे, फक्त काही मिनिटांमध्ये तयार होते. तर चला लगेचच या भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूयात. पण हो, रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे सर्व व्हिडिओज बघण्यासाठी अतिशय मोफत आहेत. त्याचबरोबर सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. तर चला लगेचच या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण ओरिजिनल आंबा कुल्फी किंवा Mango kulfi बनवण्यासाठी वापरतोय गिट्सचं केसर कुल्फी मिक्स. मंडळी, गिट्सचे गुलाबजामुन तर तुम्हा सगळ्यांना माहीत असतीलच, कारण हा अतिशय पॉप्युलर ब्रँड आहे आणि याचे सगळेच प्रोडक्ट्स खूप अमेझिंग आहेत. तर बघा, जसं की यांनी बॉक्सवरती मेन्शन केलं आहे की याच्यामध्ये ओरिजिनल बदाम, पिस्ते आणि केसर आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ज नाही आहेत आणि कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल कलर्स किंवा फ्लेवर्स नाही आहेत, की जी अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि याचं पॅकेजिंगसुद्धा अतिशय हायजेनिक आहे. तसेच हे प्रोडक्ट अर्थातच प्युअर व्हेजिटेरियन आहे आणि हा एक पॅक आहे शंभर ग्रॅमचा. तर या शंभर ग्रॅमच्या एका पॅकेटमध्ये साधारणपणे ऐंशी ग्रॅमच्या चार कुल्फी तयार होतात. कशा करायच्या हे संपूर्णपणे त्यांनी बॉक्सच्या मागे मेन्शन केलेलं आहे. संपूर्ण कृती इथे दिलेली आहे. अगदी तीन सोप्या स्टेप्समध्ये ही कुल्फी तयार होते. बघू शकता, पॅकेटच्या मागच्या बाजूला त्यांनी इन्ग्रेडियंट लिस्ट आणि एम आर पी व्यवस्थितपणे मेन्शन केली आहे. त्याचबरोबर हे प्रोडक्ट तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग डेटपासून बारा महिन्यांपर्यंत आरामात वापरू शकता. आणि या गिट्सच्या केसर कुल्फी मिक्सची अजून एक गोष्ट मला आवडली, ती म्हणजे त्यांनी या पॅकेटसोबत आपल्याला फ्री मोल्ड पण प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही कुल्फी बनवली तर ती सेट करण्यासाठी तुम्हाला वेगळे कुठले मोल्ड विकत आणण्याची गरज नाही. याच मोल्डचा वापर करून तुम्ही खूप छान प्रकारे कुल्फी फ्रीजमध्ये सेट करू शकता. तर बघा, हे पॅकेट मी तुमच्यासमोर ओपन केलं आहे आणि हे खरंच हायजेनिक आहे. सगळ्यात आधी तर याच्या बाहेरून प्लास्टिकचं कव्हरिंग होतं आणि त्याच्या आतमध्ये हे जे मेन प्रॉडक्ट आहे ते अशा प्रकारे छान सिक्युअरसुद्धा आहे. तर मंडळी, जर तुम्हाला हे गिट्सचं केसर कुल्फी मिक्स ऑनलाईन मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि नक्की मागवा, कारण याची टेस्टही अतिशय भन्नाट आहे. आणि ही कुल्फी कशी बनवायची ते सुद्धा आता आपण लगेचच बघूयात. तर चला आता आपण मेन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी गॅसवरती एखादा पॅन किंवा पातेलं आपल्याला अशा प्रकारे ठेवायचे, ज्यामध्ये आपण हे कुल्फीचं मिक्सचर शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता मी अशा प्रकारे एक स्टीलचं पातेलं ठेवलं आहे आणि यामध्ये आपल्याला तीनशे पन्नास एम एल दूध वापरायचं आहे. दूध शक्यतो कच्चं असावं आणि म्हशीचं असावं, जसं की आपण नेहमी आईस्क्रीममध्ये वापरतो तसंच, जेणेकरून आपल्या कुल्फीला चांगला दाटसरपणा येईल. तर बघा, आपल्या घरामध्ये जे मेजरिंग कप असतात त्याचाच वापर करून मोजून मी तीनशे पन्नास एम एल दूध घेतलं आहे. तर आता गॅस मीडियम फ्लेमवर चालू करायचा आहे आणि हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला दूध उकळवायचं नाही आहे, फक्त कोमट करायचं आहे. तर बघा, दूध कोमट झालेलं आहे आणि आता यामध्ये आपण ॲड करतोय गिट्सचं केसर कुल्फी मिक्स. तर बघा, शंभर ग्रॅमचं फक्त एकच पॅकेट मी या ठिकाणी फोडून ॲड करते, कारण एका पॅकेटसाठी तीनशे पन्नास एम एल दूध हे त्यांनी सांगितलेलं करेक्ट प्रमाण आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने ॲड केलं की लगेचच आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे दूध छान गरम झाल्यामुळे हे मिश्रणसुद्धा लगेचच एकजीव होतं आहे. बघू शकता, याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे तयार होत नाही आहेत. आता हे जे मिश्रण तयार झालं आहे याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅस मीडियम फ्लेमवरच चालू आहे, लो करू नका, नाहीतर मग हे मिश्रण पटकन उकळणार नाही. आणि त्याचबरोबर हे मिश्रण कंटिन्यू अशा पद्धतीने ढवळत पण राहायचं आहे, जेणेकरून याच्यावर जर साय वगैरे जमा झाली तर तीसुद्धा याच्यामध्ये मिक्स होईल. तर बघू शकता, आपल्या या मिश्रणाला छान उकळी फुटलेली आहे. आता मात्र आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे, एकदम बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर सगळ्यात कमी फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण अजून पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण शिजवत असताना आपल्याला कंटिन्यू ढवळायचं आहे, जेणेकरून याच्यावरती साय जमा होणार नाही आणि हे मिश्रण एकदम एकजीव बनेल. थोडक्यात काय, आपल्याला हे मिश्रण जरासं आटवायचं आहे, दाटसर बनवायचं आहे, जसं की कुल्फीसाठी लागतं. तर बघा, पाच मिनटं झालेली आहेत आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती थंड करून घेऊयात. लक्षात ठेवा, हे मिश्रण रूम टेम्परेचरवर आणण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये, तर हे बाहेरच व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. तर चला आता आपण लगेचच पुढची प्रोसेस करूयात. तर या ठिकाणी आपण Mango kulfi बनवतोय, म्हणजे आंबा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक. तर या ठिकाणी मी मीडियम साईजचा एक हापूस आंबा घेतलाय. तुम्ही तुमच्या भागामध्ये जो आंबा अवेलेबल असेल तो वापरू शकता, काहीच हरकत नाहीये. फक्त आंबा गोड असावा, आंबट नसावा, कारण जर आंबा आंबट असेल तर मग त्याचा गर काढून तुम्हाला तो आधी साखरेमधून शिजवून घ्यावा लागेल, तरच त्याचा आंबटपणा नाहीसा होईल आणि त्यामध्ये खूप वेळ जातो. त्यामुळे शक्यतो आंबा गोडच असावा, जेणेकरून झटकीपट कुल्फी तयार होते. तर बघा, सगळ्यात आधी मी या आंब्याच्या साली काढून घेतल्या, तो व्यवस्थित सोलून घेतला आणि त्यानंतर एक बाउल घेतलाय आणि त्यावरती ठेवलेली आहे पुरणाची चाळण, की जी सगळ्यांकडेच अवेलेबल असते, आणि अशा पद्धतीने या आंब्याचा पल्प किंवा गर काढून घेतीये.
आपल्या या चॅनलवर आम्ही हीच पद्धत वापरून आमरसाची रेसिपीसुद्धा टाकली होती की जी सगळ्यांनाच खूप आवडली होती. याच्यामुळे काय होतं, आंब्याचा थोडासुद्धा गर वाया जात नाही, त्याचबरोबर मिक्सरचा वापर आपल्याला करावा लागत नाही. खूप छान पद्धतीने आंब्याचा गर निघतो आणि याचा वापर तुम्ही कुठल्याही रेसिपीमध्ये किंवा आमरस बनवण्यासाठी सुद्धा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे एकदम स्मूथ असा आंब्याचा गर काढून झालेला आहे. त्याचबरोबर आपलं हे कुल्फीचं मिक्सरसुद्धा आता छान थंड झालेलं आहे आणि याचं टेक्स्चर बघू शकता किती दाटसर आणि मस्त असं हे दिसतंय. तर चला आता Mango kulfiची पुढची प्रोसेस आपण करूयात. तर बघा, साधारणपणे आपल्याला या ठिकाणी दीडशे एम एल मँगो पल्प किंवा आंब्याचा गर या कुल्फीमध्ये वापरायचा आहे, जेणेकरून ही कुल्फी एकदम रिच आणि टेस्टी लागेल. तर मला वाटतं दीडशे एम एल एवढं परफेक्ट प्रमाण आहे. पण या ठिकाणी मी जो आंब्याचा गर वापरला आहे तो दीडशे एम एलपेक्षा थोडासा जास्त होता, तरीही मी सगळाच याच्यामध्ये वापरते आहे, कारण काही हरकत नाही, सगळा वापरला तरीसुद्धा कुल्फी भन्नाटच लागते. सो बघू शकता मी सगळा आंब्याचा गर इथे वापरला आहे आणि छान मिक्स करून घेते आहे. सो बघू शकता रंग एकदम नॅचरल आलेला आहे. याच्यामध्ये एकही ड्रॉप मी आर्टिफिशियल कलरचा वापरणार नाही आहे, कारण मला तशी गरजच वाटत नाही आहे. एकदम नॅचरल आंब्याचा प्युअर कलर या कुल्फीला आलेला आहे आणि फ्लेवर तर काय मग जबरदस्तच आहे. तर बघा, तयार झालेलं हे आंबा कुल्फीचं मिश्रण मी या प्लास्टिकच्या मोल्डमध्ये भरून घेते की जे गिट्सच्या पॅकेटसोबत आपल्याला मिळाले होते. सो याला काही वेगळं करावं लागत नाही, फक्त मोल्ड घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण अशा प्रकारे भरायचं, that's it. So हे अशा पद्धतीने मी चार कुल्फीज तयार करणार आहे आणि उरलेलं जे मिश्रण आहे ते मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये ओतणार आहे, जेणेकरून आईस्क्रीम पार्लरमध्ये जी वड्यांच्या स्वरूपात कुल्फी मिळते, ज्याला कुल्फी वडी किंवा तवा कुल्फी असंही म्हणतात, सो त्याचा पण आपल्याला फील घेता येईल. तर बघा, अशा प्रकारे हे कुल्फीचे मोल्ड रेडी झालेत. आता याला तुम्ही त्यांनी दिलेल्या रेड कलरच्या कॅप पण लावू शकता, पण कॅप लावल्यामुळे असं होतं आपल्याला जी स्टिक असते आईस्क्रीमची किंवा कुल्फीची ती त्याच्यामध्ये टाकता येत नाही. त्यामुळे मी आपली जी रेग्युलर ॲल्युमिनियम फॉईल असते तीच वापरलेली आहे कुल्फी सेट करण्यासाठी. फक्त हे सगळे मोल्ड व्यवस्थित एअरटाईट होतील याची मात्र दक्षता घ्यायची. तर बघा, आता या सर्व कुल्फी आपण रात्रभर डीप फ्रीजरला सेट करून घेऊयात. तर मंडळी बघू शकता अतिशय मस्त आणि जबरदस्त अशी ही कुल्फी सेट झालेली आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ही कंटेनरमधली कुल्फी सर्व करून दाखवते. त्यासाठी मी सुरीच्या सहाय्याने त्याच्या अशा प्रकारे वड्या तयार करते आणि याचं टेक्स्चर, ओ my God, याचं टेक्स्चर इतकं परफेक्ट आहे की तुम्हाला असं वाटणारच नाही की ही कुल्फी तुम्ही स्वतः घरात बनवली आहे. असं वाटतं की ही कुल्फी आपण बाहेरून विकत आणली की काय, पण याची टेस्ट बाहेरच्या कुल्फीसारखी नाही आहे बरं का, कारण बाहेर तुम्हाला हापूस आंबे वगैरे वापरून कोणीही कुल्फी खायला देणार नाही. अशी कुल्फी तुम्ही फक्त घरातच बनवू शकता. एवढी रिच आणि एवढी टेस्टी कुल्फी घरातच बनते की जी अप्रतिम असते. आता ज्यांच्या डीप फ्रीजरची उंची कमी असते ते डायरेक्ट स्टिकसहित कुल्फी सेट करायला ठेवू शकत नाहीत. सो त्यांनी नंतर स्टिक याच्यामध्ये टाकली तरीही चालेल. फक्त दोन्ही हाताने ती कुल्फी थोडीशी रब करायची आणि मग हळूवारपणे बाहेर काढायची. फक्त या केसमध्ये कुल्फी जरा मेल्ट होण्याची शक्यता असते. तर बघू शकता ही कुल्फी मी डायरेक्टली स्टिकसहित सेट करायला ठेवली होती. सो बघू शकता ही कशा प्रकारे सेट झाली आहे. यालासुद्धा मी दोन्ही हाताने आधी रब करते जेणेकरून ती इझिली बाहेर निघेल. सो बघू शकता असं हळूवारपणे थोडंसं फिरवत फिरवत ही कुल्फी बाहेर काढायची. अँड येस, अतिशय भन्नाट अशी ही कुल्फी तयार होते आणि खायला तर एक नंबर लागते. So thank you so much Gits माझ्यासोबत कोलॅबरेशन करण्यासाठी. आणि मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा.